नमस्कार मित्रांनो, आज आपण लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नगर पैठण येथे आलेलो आहोत. आज दिनांक 16 एप्रिल. आजपासून 3 दिवसाने आई लखाबाईची भव्य यात्रा वरखेड येथे भरणार आहे. मित्रांनो, आपल्याला आतापर्यंत माहिती होतं की मानाची पालखी पैठण येथून येते, परंतु पैठण येथे ही पालखी कुठून येते हे तुम्हाला माहीत आहे का? नाही ना? तर चला पाहूया. मित्रांनो, काही तांत्रिक अडचणीमुळे हा व्हिडिओ मी यूट्यूबवर लेट शेअर करत आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील राहुरी तालुक्यामध्ये असलेल्या वांबोरी या गावातून ही पालखी येत असते. या पालखीचे मुख्य मानकरी ससाने. ससाने हे पूर्वीपासूनच या पालखीचे सेवेकरी आहेत. सध्या पालखीचे मुख्य सेवेकरी आहेत जोगाजी बाबा ससाने. मित्रांनो, आज दिनांक 16 एप्रिल 2025 आणि आजपासून 3 दिवसांनी वरखेड देवीची यात्रा आहे. यात्रेच्या 10 ते 12 दिवस अगोदरपासूनच ही पालखी वांबोरी येथून निघालेली होती. तर मित्रांनो, पैठण येथे अण्णाभाऊ साठे नगर येथे येण्या अगोदर पालखी नाथ मंदिराच्या मागील बाजूस एक लखाबाईचे म्हणजेच महालक्ष्मी मातेचे मंदिर आहेत, या ठिकाणी पालखी आलेली होती. या ठिकाणाहून चोळी बांगडीचा मान घेऊन पालखी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नगर येथे आलेली आहे. सध्या या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, पालखीमध्ये फक्त एक गोल आकाराची मूर्ती दिसत आहे आणि ही मूर्ती वांबोरी गावातील आहे. या ठिकाणी पालखीची भव्य अशी आरती होऊन पालखी ही सोनार गल्लीकडे निघणार आहे. या ठिकाणी संध्याकाळचे 5 वाजले असून पालखी आता सोनार गल्लीकडे निघाली आहे. मित्रांनो, साठेनगरमध्ये आपण पाहिले होते की पालखीमध्ये मातेची मूर्ती नव्हती. आता पालखी ही सोनार गल्ली येथे आलेली असून या ठिकाणी मोठी आरती होऊन पालखीमध्ये या मूर्तींना बसवले जाईल. त्यानंतर पालखी कहारवाडाकडे निघेल. मला देखील या सुंदर मूर्ती पाहून या ठिकाणी फोटो काढण्याचा मोह आवरलेला नव्हता आणि मी देखील या ठिकाणी फोटो काढत होतो. या ठिकाणी असंख्य भाविक भक्त पालखीला रस्ता लावण्यासाठी एकत्र जमले होते. पालखीसाठी लागणाऱ्या मूर्ती या ठिकाणी कुंभारवाडा येथे बनवल्या जातात. यात्रेच्या 10 ते 12 दिवस अगोदरपासूनच पालखी वांबूर येथून निघते. पालखी शेवगाव, तळणी, घोटण, खानापूर, करेटाकळी, सोनेवाडी, पैठण, अण्णाभाऊ साठेनगर, आणि आता सध्या सोनार गल्ली येथे आहे. असा मार्गक्रम पूर्ण करून आज येथे आलेली आहे. तब्बल आज 10वा दिवस आहे आणि यानंतर 2 दिवसाने पालखी 65 ते 70 किलोमीटरचे अंतर पार करून पालखी 2 दिवसामध्ये म्हणजेच 18 एप्रिल रोजी वरखेड येथे असणार आहे आणि त्या दिवशी भव्य अशी यात्रा येथे भरणार आहे. डफडी, ढोलकी, झांजेच्या गजरात आणि कहार समाजाचे पारंपरिक गायन प्रकार जसच्या तालासुरात पालखीचे मोठ्या उत्सवात आणि अलोट जनसागराबरोबर शेवगावकडे प्रस्थान होत आहे. मित्रांनो, क्षमा असावी, यात्रा होऊन आता 10 ते 15 दिवस होत आहे आणि काही तांत्रिक अडचणीमुळे हा व्हिडिओ मी लगेचच अपलोड करू शकलो नाही. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, यानंतरचा पालखीचा मार्गक्रम असा असणार आहे. कर्हे टाकळी, खानापूर, घोटण, शेवगाव, शेवगाव येथे मुक्काम होणार आहे. त्यानंतर शहर टाकळी, दहेगाव, त्यानंतर रामडोह. मित्रांनो, पालखीचे एक वैशिष्ट्य आहे. पालखी या ठिकाणाहून निघाल्यानंतर पालखीचे तोंड पुन्हा पैठणच्या दिशेने फिरवले जात नाही. ज्या ठिकाणी अशी वेळ येईल त्या ठिकाणी पालखीचे तोंड दुसरीकडे फिरवून पालखी पुढे नेली जाते. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.